MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील नायगाव हद्दीतील कात्रज डेअरी समोर भजन करून दुचाकीवरनं घरी निघालेल्या पती पत्नीच्या दुचाकीला काळ्या रंगाच्या थार गाडीने जोरात धडक दिली आणि धडक दिल्यानंतर ही गाडी डाव्या बाजूला असताना दुभाजकामध्ये उडून पडली आणि पती पत्नी रस्त्यावरच पडल्यामुळे डोक्याला गंभीर मार लागला आणि त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने मावळ तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. मुंबई पुणे महामार्ग हा मृत्यूमार्ग ठरत आहे. 2 ऑक्टोंबरला कंटेनर पलटी होऊन पेट घेतला आणि क्लीनर जाग्यावर जळून खाक झाला. त्यानंतर काल शनिवारी वडगाव तळेगाव फाटा या ठिकाणी मराठे कुटुंबीय जे मराठे नावाचा व्यक्ती जो आहे तो दुचाकीवरनं निघाला, कंटेनरची धडक बसली, त्यात मृत्यू झाला. आणि शनिवारी रात्री 10:30 वाजता भजन करून हे दुचाकीवरनं पती पत्नी नायगावकडे जात असताना जोरात धडक थार काळ्या रंगाच्या गाडीने दिली आणि यामध्ये दुचाकी जाग्यावर उडून दुभाजकामध्ये पडली आणि त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळं परिसरातील नागरिकांची मागणी आहे की मुंबई पुणे महामार्गालगत जी काही गावं आहेत या गावांना सेवा रस्ता दिला पाहिजे, नाही तर या ठिकाणी अनेक नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळं नागरिक संतप्त झालेले आहेत. तर काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, जे गावचे पोलीस पाटील आहेत. या पोलीस पाटील यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव महेश रानू चौधरी, मी पोलीस पाटील नायगाव. काल याच ठिकाणी एका काळ्या थारने अतिशय दुर्दैवीरित्या या गाडीला उडवलं आणि त्याच्यात आमच्या गावातील दोघं पती पत्नींचा दुर्दैवी असा अंत झालेला आहे. 9 वर्षापूर्वी अशी एक घटना घडली होती आमच्या इथे. त्याच्यात एका युवकाचा, स्वप्नील वावरे नावाच्या युवकाचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस आम्ही दुभाजकाची आणि सर्व्हिस रोडची मागणी केली होती. त्यावेळेस आम्ही आंदोलनही केलं होतं, रास्ता रोकोही केलं होतं, पण त्याची कुणी आमची दखल घेतली नाही आणि त्याच घटनेची पुनरावृत्ती ही काल झालेली आहे. अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. दोन लहान लहान मुलं आहेत त्या पती पत्नीला आणि त्यांचा याच्यात जागीच असा मृत्यू झालेला आहे. आणि आमची मागणी आहे की काल ज्याची कोणाची ती गाडी होती, ज्या अज्ञात वाहन चालकांनी हा धडक दिलेली आहे, तर त्यालाही पोलिसांनी लवकरात लवकर 2 दिवसात अटक करावी, अन्यथा आम्ही परत रास्ता रोको करणार. कारण याच्यात एका कमी वयातील पती पत्नीचा असा दुर्दैवी हा अंत झालेला आहे.
तर गणेश दत्तात्रय चोपडे आणि त्याची पत्नी अर्चना गणेश चोपडे हे योगेश चोपडे यांच्या घरी भजन होतं. ते भजन उरकून घराकडे जात असताना त्यांच्या दुचाकीला काळ्या रंगाच्या थार गाडीने मोठ्या स्पीडमध्ये येऊन धडक दिली आणि ह्या धडकेमध्ये या पती पत्नीचा मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी काही युवक आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव सुनील वसंत चोपडे. गेल्या 9 वर्षापूर्वीसुद्धा असाच एक या ठिकाणी अपघात झाला होता. जो आमचा म्हणजे वयात आलेला तरुण ऐन उमेदीमध्ये असताना या ठिकाणी रस्ता क्रॉस करत असताना असाच अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. त्यावेळेलासुद्धा आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली होती आणि या ठिकाणी रस्ता रोकोसुद्धा केलेला होता. पण त्यावेळेलासुद्धा प्रशासनाने आमच्याकडं दुर्लक्ष केलं गेलं आणि आजसुद्धा या ठिकाणी आपण पाहतो, ज्या वेळेला आम्ही नायगावच्या रस्ता दुभाजकावरून ज्यावेळेला रस्ता क्रॉस करतो त्यावेळेला सर्व नागरिकांना असेल, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना असेल, या ठिकाणी जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करावा लागतो. मोठ्या माणसांच्या उपस्थितीशिवाय त्या ठिकाणी रस्ता क्रॉस करता येत नाही. आणि आपण आजही पाहायला गेलं तर त्या ठिकाणी एकदम तीव्र उताराचा रस्ता दुभाजक आहे. आमची अशी मागणी आहे, वारंवार आम्ही यापूर्वीसुद्धा केलेली होती आणि आजही तीच मागणी आमची कायम आहे. ज्या वेळेला आम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे तर त्या ठिकाणी एकतर सर्व्हिस रोड द्यावा, अदरवाईज ज्या वेळेला रस्ता क्रॉस करायचा असेल तर या रस्ता ज्या काही नियमानुसार आम्हाला ॲटलिस्ट सरळ एकदम प्लेन पृष्ठभाग असावा, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी आम्हाला जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करावा लागू नये. आणि या ठिकाणी माझी मागणी एवढीच आहे की रात्री ज्या वेळेला या ठिकाणी अपघात घडला, त्या अपघात घडत असताना त्यावेळेला ज्या भरधाव कारने या ठिकाणी थार, काळ्या रंगाची थार होती की त्यांनीसुद्धा एक माणुसकी म्हणून त्याच्याकडं काही म्हणजे माणुसकीची जाणीव पण नव्हती. त्या ठिकाणी ज्यावेळेला त्यांनी धडक मारली, ॲटलिस्ट तो त्याच्या जागी कोणी त्याचे नातेवाईक असते किंवा त्याच्या घरातील कोणी असतं तर अशा वेळेला त्यांनी असं रस्त्यावर सोडलं नसतं. मला या ठिकाणी खूप वाईट वाटतं सांगायला, कारण त्या ठिकाणी तो जर थांबला असता कदाचित त्या आमच्या भावाचा आणि वहिनीचा या ठिकाणी जीव वाचलासुद्धा असता. पण त्यांनी त्या दोघा बिचाऱ्यांना असंच रस्त्यावरती बेरात्री इथं सोडून भरधाव वेगाने गाडी त्यांनी निघून गेला. आणि निघून गेल्यानंतर आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की तो आरोपी जो आहे लवकरात लवकर त्यांनी अटक करावा, त्याला शासन करावं. पण शासन करता करता या ठिकाणी आमच्या नागरिकांकडं त्या प्रशासनाने सुद्धा लक्ष द्यावं की या ठिकाणी आम्हाला जो आता रस्ता क्रॉस करताना जो जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करावा लागतो, तर आमची सोय एकदम व्यवस्थितरित्या करून द्यावी की जेणेकरून आता आपण यापुढे सुद्धा की अपघाताला आमंत्रण देऊ नये, अशी आमची या ठिकाणी विनंती आहे. आणि असे एवढंच सांगतो आणि त्या त्यापुढे जाऊन सांगतो की जर प्रशासनाने त्या आरोपीला योग्य ती कारवाई केली नाही आणि या ठिकाणी आम्हाला रस्ता दुभाजक व्यवस्थितरित्या दिला नाही, सर्व्हिस रोड जर दिला नाही, तर या 2 दिवसानंतर 2 दिवसात आरोपीला जर अटक केली नाही तर या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करणार आहोत. आणि रस्ता रोको करूनही जर आम्हाला पुढे न्याय नाही मिळाला तर या ठिकाणी आमच्या गावातील नागरिक या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहे, ही या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
जे मयत आहेत पती पत्नी यांच्या कुटुंबाविषयी माहिती सांगा की त्यांच्या मागं आता कोण आहे? अख्खे पती पत्नी गेल्यानंतर मुलं अनाथ झालेली आहेत, आता त्यांची परिस्थिती कशी आहे?
या ठिकाणी त्यांची परिस्थिती म्हणायचं म्हटलं तर त्यांची 2 मुलं आहेत, एक मुलगा 12वीला आहे आणि एक मुलगा 7वीला आहे या ठिकाणी. आणि ज्या वेळेला या जी मुलं आहेत आणि आपलं शिक्षण घेत असताना जो आईवडिलांचा आधार आहे, आपल्याला एकतर ज्या वेळेला संसार चालवायचा असतो या ठिकाणी दोन्ही रथाची जी चाकं आहेत ती एक जरी चाक निखळलं तरी त्या ठिकाणी संसार तुमचा अडखळत असतो, पण या ठिकाणी दोन्ही चाकं निखळलेली आहेत, त्यामुळे संसार हा जो उघड्यावरती आलेला आहे. ठीक आहे, त्यांना आईवडील जे आईवडील आहेत आमच्या बंधूचे, ते आईवडील वयस्कर आहेत, पण त्यांच्याकडून जे काय आता त्यांना सेवा करायची नातवंडाची ते ते करतीलच. परंतु मी सांगू इच्छितो की जेवढं दुःख हे सहन करण्यापलीकडचं दुःख आहे आणि त्यांना ती ताकद सहन करण्याची ताकद या परमेश्वर पांडुरंग देव, एवढीच मी.
तर या ठिकाणी बरेचसे नागरिक आहेत. या घटनेमुळे नायगाव आणि मावळ तालुक्यातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. या ठिकाणी गणेश दत्तात्रय चोपडे आणि त्याची पत्नी अर्चना गणेश चोपडे हे भजन करून घरी जात असताना या दुचाकीला काळ्या रंगाच्या थारनी जोरात धडक दिली आणि या धडकेमध्ये ही दुचाकी उडून दुभाजकावर पडली, तर ते पती पत्नी रस्त्यावर पडले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर जखम झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे नागरिक मागणी करतात की MSRDCने केवळ दुचाकीस्वारांसाठी काही विचार करून दुचाकीस्वारांसाठी रस्ता रुंद करावा. पावसाळ्यामध्ये असणाऱ्या या जी साईट पट्ट्या आहेत या चिखलमय होत होत्या आणि याच ठिकाणी थार गाडीनं एका दुचाकीला धडक न देता दोन दुचाकीला धडक दिलेली आहे की यामध्ये शिलाटणे येथील भानुसगरे नावाचे जे तरुण आहेत दोन, या तरुणांच्या पायांना गंभीर जखम झालेली आहे. पवना हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट असल्याचं स्थानिक नागरिकाकडनं सांगण्यात येत आहे. काय सांगाल की या अपघाताबरोबर त्या काळ्या रंगाच्या थारनी दोन दुचाकी उडवल्यात, एका दुचाकीवरील पती पत्नीचा मृत्यू झाला तर आणखी दोघे जण जखमी असल्याचं सांगलं जातं. काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, मी काळूराम लालगुडे, माजी सरपंच कुसगाव.
तर आज आपल्या ह्या मावळ तालुक्यामध्ये ह्याच हप्त्यामध्ये ही दुसरी घटना आणि ह्याच्या आधीची एक घटना शिळाटण्या पाटीवरती झाली. तिथं पण नवरा बायको दोघं आपले शिद्याचा कार्यक्रमानिमित्त जेवायला जात असताना त्यांनाही गाडीने धडक दिल्यामुळे त्यांच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला. आणि काल त्यांच्या मिस्टरांचा हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्यांचाही मृत्यू झाला. आणि रात्री नुकतंच आमच्या नायगाव गावातील एक आमचे मामा दत्तात्रय मामा चोपडे यांचे चिरंजीव आणि त्यांच्या सुनबाई आणि त्यांच्या सुनबाईला भजनाची आवड असताना ते आपल्या नेहमीप्रमाणे कालच नाही जात, त्या दरवर्षीच जात होत्या. म्हणजे 2 वर्ष आलं गेले, त्यांना भजनाचा आनंद असल्यामुळं ते आपला रोज त्यांचा भजनाचा कार्यक्रम असेल, पुढं काय असेल, आपल्या स्वतः माझ्या घरी पण आल्या होत्या भजनाला. प्लस पहिल्या माळेला कानापाट्यावरती पण भजनाला होत्या आंबेवाडीमध्ये मोरया मित्रमंडळात, तिथं आमचं बोलणं झालं. त्यांना मी उठले आमची मोठी गाडी घेऊन मी नायगावमध्ये त्यांचं साहित्य बिहित्य मी स्वतः आम्ही गाडी पाठवून सोडवलं. आणि रात्री आम्ही नुकतंच फक्त पेट्रोल पंपावरतीच होतो. पेट्रोल पंपावर जात असताना आम्ही आपल्या कानापाट्यावरती गेलो. तिकडनं येत असताना 11 साडे 11 वाजता कळलं की इथं गर्दी का झाली. गर्दी का झाली तर असं कळलं की रात्री आम्ही मग 1-2 वाजेपर्यंत इथं होतो. बरं, नंतर जी थार गाडी आहे त्याला माणुसकी नाही, जो जरी उडवली अशी थांबला असता तर काही नसतं आलं. बरं, प्रशासनाला एकच विनंती आहे माझी, पोलीस स्टेशन असेल काही असेल, हा नुकताच लवकरात लवकर त्या गाडीचा नंबर, त्यांचं नाव शोध घेण्यास सहकार्य करावं अशी मी आणि आमचे दत्तूमामा चोपडे, त्यांच्या पूर्ण नवनाथ चोपडे असेल, सोमनाथ चोपडे असेल, नथूमामा चोपडे असेल, बाळूमामा चोपडे असेल, यांना हे दुःख झाले, दुःख सहन करण्याची ताकद सर्व परमेश्वराने यांना द्यायला पाहिजे. आणि प्रशासनाला एकच विनंती आहे, लवकरात लवकर जो गाडी आहे थार गाडी म्हणून तिचा लवकरात लवकर उल्लेख झाला पाहिजे 1-2 दिवसात. बस.
तर या ठिकाणी गणेश दत्तात्रय चोपडे हा रेल्वेचा कर्मचारी आहे आणि गणेश दत्तात्रय चोपडे याचा भाऊ 20 वर्षापूर्वी रेल्वे अपघातामध्ये वारलेला आहे. आता दत्तात्रय चोपडे जे आहेत हे नातवाला आणि घेऊन त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना फार मोठं दुःख झालेलं आहे आणि परिसरातील नागरिक त्यांना येऊन भेटी देत आहेत. तर या ठिकाणी वारंवार महामार्गालगत असलेल्या गावातील नागरिकांचा जीव जात आहे. तर MSRDCनी वेळेत या ठिकाणी भुयारी मार्ग असते किंवा ज्या ठिकाणी रस्ता क्रॉस करण्यासाठी जे दुभाजक आहे त्या ठिकाणी रंबलचे गतिरोधक बसवले पाहिजे किंवा स्वयंचलित सिग्नल बसवले पाहिजेत आणि साईड पट्ट्या रुंद केल्या पाहिजे. आज ह्या अपघाताने मावळ तालुक्यामध्ये एक हळहळ व्यक्त होत आहे की असा अपघात परत होऊ नये यासाठी ग्रामस्थांच्या वतीनं मागण्या करण्यात येत आहेत की या ठिकाणी मागण्या करण्यात येत आहे. साईट पट्ट्या जे आहेत त्या रुंद कराव्यात आणि या ठिकाणी पांढऱ्या पट्ट्या मारून दुचाकीसाठी व्यवस्थितपैकी रस्ता सुरक्षित करावा. महामार्ग की मृत्यूमार्ग अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. जेव्हा सुसाट वेगाने हे टेम्पो, कंटेनर, अवजड वाहनं जातात त्यावेळेस दुचाकी स्वाराचा विचार केला जात नाही, असं या ठिकाणी हे अपघाताचं क्षेत्र झालेलं आहे. तर MSRDC काय उपाययोजना करते याकडे नागरिकांचं लक्ष आहे. रात्री 10:30ला अपघात झाला होता. अपघाताच्या ठिकाणी मृतांचं काय सापडतंय काय हे गावातील नागरिक शोधत आहेत आणि या ठिकाणी मृत हे पडल्यानंतर यांच्या रक्ताच्या खुणा रस्त्यावर आता पुसट झालेल्या आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.